आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडून पूर परिस्थितीची पाहणी, पूरग्रस्त नागरिकांनी घाबरून जाऊ नये आवाडे. सलग कोसळणारा पाऊस, पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत होत असलेली वाढ, निर्माण होत असलेलं पूर परिस्थिती आणि नागरिक व पशुधनाने करावे लागत असलेलं स्थलांतर या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. तर महानगरपालिका प्रशासनाला सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासह आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या.
दरम्यान जुना यशोदा पुलाच्या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या कमानीमुळे महापुराचा धोका बहुतांशी प्रमाणात कमी झालाय. त्यामुळे याच मार्गावर आणखीन दोन ठिकाणी टाकण्यात आलेले नळ काढून त्या ठिकाणी कमानी बांधण्यात येतील. त्यामुळे पाणी पुढे जाण्यासह नागरी वस्तीत ते शिरण्याचा धोका कमी होईल, असं सांगत आमदार प्रकाश आवाडे यांनी कमान संदर्भातील आवश्यक ती कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. मागील आठवडाभरापासून दमदार बरसणाऱ्या पावसामुळे इचलकरंजी शहरातील मळे भागातील शेळकेमळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, कटके गल्ली आदी भागात हळूहळू पुराचं पाणी नागरी वस्तीत येऊ लागलं आहे. या पार्श्वभूमीवर आमदार आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. तसेच छावणी स्थलांतर झालेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं आवश्यक त्या उपाययोजना तयार असल्याची माहिती दिली. दरम्यान इचलकरंजीतील पूर परिस्थितीचा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनीही प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन आढावा घेतला. नदीकाठच्या नागरिकांची भेट घेऊन त्यांना सतर्क राहण्याच्या तसेच कोणीही घाबरून जाऊ नये अशा सूचना केल्या. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं एक यांत्रिक बोट पूर परिस्थितीच्या कामासाठी म्हणून क्लबकडे देण्यात आली आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन राहुल आवाडे यांनी नागरिकांना केलं. यावेळी प्रकाश मोरे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, सुनील पाटील, दिया आवाडे, पापालाल मुजावर, राहुल घाट, रवी जावळे, नंदू पाटील, किशोर पाटील, दत्ता मांजरे, अविनाश कांबळे, अमोल जाधव, सपना भिसे, सीमा कमते, डॉक्टर माळी, इम्रान मकानदार आदींसह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.